हक्काचा जागर आवाज एकतीस मार्च पर्यंत कांदा निर्यात बंदी निर्णय कायम राहणार असल्याचा खुलासा वाणिज्य विभागाच्या माध्यमातून करण्यात आल्यानंतर सर्व शेतकरी संघटना आक्रमक झाल्या लासलगाव बाजार समितीच्या मुख्य इमारतीच्या बैठकीमध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटना रयत क्रांती शेतकरी संघटना छावा क्रांती संघटना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांचं इतर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी सहभागी सा झाले होते केंद्र शासनाच्या धोरणाच्या विरोधात शेतकरी आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बैठक संपन्न झाली केंद्र शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तातडीने निर्यात बंदी न हटवल्यास येणाऱ्या दिवसांमध्ये राज्यव्यापी मोठे असे तीव्र आंदोलन करणार या बैठकीमध्ये प्रमुख असलेले मुंबई कृषी केंद्र शासनाने आठ डिसेंबर पासून कांद्यावर निर्यात बंदी लादली त्यामुळं कांद्याच्या मोठी अशी घसरण झाली काल परवा पुन्हा एकदा निर्यात सुरू होईल असं त्या ठिकाणी अनेक ठिकाणी जाहीर बातम्या आल्या आणि त्या बातम्यानंतर शेतकऱ्यांमध्ये थोडासा आनंदाचं वातावरण पसरलं होतं परंतु आज पुन्हा एकदा एकतीस मार्च पर्यंत कुठल्याही प्रकारे कांदा निर्यात होणार नाही असं जाहीर केल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे कांद्याची अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली बाजारभावाची त्याचबरोबर द्राक्षे असेल किंवा अन्य शेतीमाला असेल अत्यंत निराशाजनक धोरण केंद्र शासनाने त्या ठिकाणी स्वीकारलं असल्यामुळे सर्व शेतकरी संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन राज्यभर काहीतरी व्यापक आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे आंदोलन कशाप्रकारे असेल या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी निर्णय होऊन त्या ठिकाणी सांगितलं जाईल संघटनेच्या जा आंदोलनाला आमच्या सर्व संघटनाच्या वतीनं शेतकरी संघटनांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटनांचा लासलगाव बाजार समितीच्या सभागृहामध्ये बैठक झाली आणि ह्यापुढे मोठं आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं केंद्र शासनाच्या विरोधात जनआंदोलन उभं करण्यात येईल आणि प्रत्येक रूपरेषा ही दिवसेंदिवस ठरवण्यात येईल आज फक्त या दिल्लीमध्ये होत असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला आणि रोज रोज नवीन नवीन नवी नवी पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बरोबर एक नवीन आंदोलन उभं करण्यात येतील आणि के केंद्र शासनाच्या जे काही लोकप्रतिनिधी मग ते मंत्री असतील काही आमदार असतील खासदार असतील त्यांना या भागामध्ये गावबंदी असतील त्या भागामध्ये येण्याचं निर्बंध असतील अशा प्रकारचे विविध आंदोलनं विविध प्रकारचे आंदोलनं या ठिकाणी येतील या आज झालेल्या बैठकीमध्ये अशी ठराव करण्यात आले पुढील आंदोलनाची दिशा आपल्याला लवकरच सांग मात्र कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाविरोधात पुन्हा एकदा शेतकरी संघटना या केंद्र आणि राज्य सरकारच्या या धोरणाच्या विरोधात आवाज उठवत असल्याचं पाहायला मिळत आहे जागर जनसंसाठी असिफ पठान लासलगाव